गुढीपाडव्यानंतर ग्रामीण भागात सर्वत्र यात्रांचा हंगाम सुरू होतो. गावोगावी मोठ्या उत्साहात यात्रा, जत्रा साजरी केली जात असते. मात्र बऱ्याचदा या यात्रांवेळी काही बेकायदेशीर गोष्टी घडत असतात. कोल्हापुरात पन्हाळा तालुक्यातील यात्रांमध्ये असाच काहीसा प्रकार घडलाय. पन्हाळ्यातील बांदिवडे, करंजफेण आणि दरेवाडी या तीन गावातील तब्बल एकोणतीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये करंजफेण इथं डॉल्बी लावून अश्लील नृत्य केल्याप्रकरणी सोळा जणांवर, बांदिवडे इथं डीजेच्या गाण्यावर महिलांचं अश्लील नृत्य आयोजित केल्याप्रकरणी आठ जणांवर, तर दरेवाडी इथं यात्रेनिमित्त विनापरवाना बेकायदेशीर बैलगाडा शर्यतींचं आयोजन केल्याप्रकरणी पाच जणांवर पन्हाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान येणाऱ्या काळात यात्रा जत्रांच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यात कोणत्याही पद्धतीच्या कार्यक्रमांचं विनापरवाना आयोजन करू नये, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल असा इशारा कोल्हापूर पोलिसांनी दिला आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सध्या यात्रांचे आयोजन करण्यात येत आहे, परंतु काल पन्हाळा तालुक्यामध्ये पन्हाळा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत विनापरवाना मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. त्याचप्रमाणे विनापरवाना साऊंडचा वापर करून त्यावरती अश्लील नृत्य केले होते व विनापरवाना बैलगाडी शर्यत देखील आयोजित केली होती. सदर प्रकरणी वेगवेगळे तीन गुन्हे दाखल करण्यात आलेले असून अशा एकोणतीस इसमावरती कारवाई करण्यात आलेली आहे. तरी मी आपणा सर्वांना कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आवाहन करतो की आपल्या आगामी यात्रेच्या काळामध्ये मिरवणूक काढते वेळेस प्रशासनाची परवानगी घ्यावी. त्याचप्रमाणे डॉल्बी सिस्टीमचा वापर करताना देखील प्रशासनाची परवानगी घेणे अनिवार्य आहे. त्यामध्ये कोणत्याही महिलांचे नृत्य झाले नाही पाहिजे. तसेच बैलगाडा शर्यती घेण्यापूर्वी प्रशासनाची परवानगी घेण्यात यावी आणि सर्व प्रकारच्या परवानगी घेऊन प्रशासनास सहकार्य करावे. कोणत्याही प्रकारची परवानगी नसेल आणि असे कार्यक्रम आढळून आल्यास संबंधितावरती कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.